हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये व आपल्या youtube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ हा तुम्ही मागचे व्हिडिओ बघितले, आपले kitchen cleaning चालू आहे तर त्याशीच रिलेटेड हे व्हिडिओ आहेत. तर म्हणजे माझे kitchen वगैरे आवरून भरपूर दिवस झालेत, पाच सहा दिवस झालेत, पण मध्यंतरी तब्येत बरी नव्हती आणि दोन दिवस गावाकडं पण जावं लागलं होतं, त्याच्यामुळे मग तिथून आल्यावर तब्येत पण खराब झाली. तर त्याच्यामुळे हे व्हिडिओ एडिट करायचे राहिले होते, तर तेच व्हिडिओ मी टाकते आता. तर I hope तुम्हाला नक्की व्हिडिओ आवडतील. आणि जो आपला kitchen cleaning चा व्हिडिओ होता ना, किचनच्या स्टाईल व kitchen काउंटर क्लीन करण्याचे, तर ते व्हिडिओ खूप जणांना आवडला. तर आता हा हा व्हिडिओ आहे ना, किचनच्या खालचे ज्या ट्रॉल्या वगैरे असतात ना किंवा जे कप्पे वगैरे असतात, तर त्या cleaning चा व्हिडिओ आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात केली आहे. तर इथं मी गॅसच्या टाकीखालचा जो सॉरी आपण गॅसची टा टाकी जिथं ठेवतो ना, तर तो कप्पा पण म्हणजे असा आडवा आहे, तर भरपूर मोठा आहे तो आतमध्ये. अंधारात तुम्हाला दिसत नसेल तर तोच म्हणजे असा दोन तीन फुटाचा असं सॉरी दोन फुटाचा असू शकतो मे बी, एक दीड दोन फुटापर्यंत. तर तोच मी सगळा व्यवस्थित क्लीन करून घेतला. म्हणजे आधी झाडून घेतलं होतं, पण फक्त पुसायचंच राहिलं होतं. तर दोन तीन वेळेस फडकं वगैरे कप धुवून मी दोन तीन वेळेस सॉरी पिळून दोन तीन वेळेस असं पुसून घेतलं आणि एक एक दोन दोन फडके घेऊन मी पुसलं. तर तुम्हाला एवढं डीपमध्ये नाही दाखवलं, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो आणि खूप मोठा व्हिडिओ झाला तर मग कोणी एवढं बघत नाही व्हिडिओ, त्याच्यामुळे मी तुम्हाला जास्त असं डीपमध्ये दाखवलं नाही. आणि आपल्याला किचनचे समजा आपल्याकडे जर किचन ट्रॉल्या वगैरे असतील तर हे कसं पॅक झाकून असतं किचनचे कप्पे वगैरे, त्याच्यामुळे मग त्याच्यात तेव्हाच ज्या आपल्या मकडी वगैरे असतात ना, तर जाळ्या वगैरे तेव्हाच होत्यात. तर हा पण एक कप्पा आहे, म्हणजे टोटली दोन कप्पे आहेत आणि जे आपण सामान वगैरे ठेवू शकतो त्याच्यासाठी. तर हा पण भरपूर मोठा कप्पा आहे आणि एक आपला बेसिंगच्या खालचा. तर असे टोटली तीन कप्पे आहेत आणि बाकीचे मग ट्रॉले आहेत. तर हा पण भरपूर मोठा कप्पा आहे. तर हा पण मी पुसून घेतला पूर्ण व्यवस्थित, म्हणजे दोनदा पाणी पण टाकून दिलं आणि त्याच्यानंतर मग जे आपलं कापड असतं ना तर ते पण एकदा दोनदा घेऊन पिळून मी पुसून घेतलं. त्याच्यानंतर मग लगेच जे आपले बेसिंगच्या खालचा जो कप्पा असतो ना तर तो पण, आणि बेसिंगचं जे खालचं पाईप आहे ना तो थोडासा चिरला आहे, तर तो बदलायचा आहे. तर तो बदलायचा आहे एक दोन दिवसात आता आणावंच लागेल, कारण थोडंसं चिरलं आहे, कधीतरी तो असं निसटून पण पडू शकतो. त्याच्यामुळे लगेच आता मी आजच बघितलं तो, तर तो पण चेंज करायचा आहे. किचनची cleaning आहे ना अशी डीप cleaning फर्निचर असेल तर मग महिन्याला करावंच लागते, कारण खूप घाण होती. आणि ॲक्च्युली माझं असं झालं ना, म्हणजे भरपूर दिवस झाले, दिवाळीला दिवाळीच्या वेळेस केलं होतं मी, त्याच्यानंतर फक्त वरवर केलं होतं, म्हणजे असे कप्पे वगैरे पुसून घेतले होते, भांडे वगैरे असं काही डीप cleaning केलं नव्हतं आणि किचनच्या स्टाईल पण अशा डीप cleaning केल्या नव्हत्या. त्याच्यामुळे म्हटलं झुरळ वगैरे होण्याची दाट शक्यता असती, त्याच्यामुळे म्हटलं चला आपण आता आवरून घेऊया. तर सगळे कप्पे माझे पुसून झालेत व्यवस्थित. आता फक्त किचनच्या ट्रॉल्याच्या खालचा जो कप्पा असतो ना ते पुसायचा आहे. तर हे काम थोडंसं अवघड आहे बरं का, आपल्याला कसं प्रत्येक गोष्टीची हौस लागती, पण ती हौस ज्यावेळेस आपल्याला काम ॲक्च्युअलमध्ये करण्याची वेळ येते ना तर त्यावेळेस नको नको वाटतं, पण महिन्यातून एकदा आपल्याला हे करावंच लागतं. तर चला आता ज्या किचनच्या ट्रॉल्या आहेत ना त्या क्लीन करून घेते. आधी जे हे बाहेरचे जे कप्पे असतात ना, सॉरी ग्रेन काय बोलतात त्याला, सनमाईक, तर ते घेते मी पुसून सगळं व्यवस्थित. आणि हे जे आतमध्ये आपल्याला पाणी वगैरे टाकून असं व्यवस्थित धुवून पण काढता येत नाही, कारण याच्यावर जे मारलेलं असतं काय म्हणतात त्याला एवढं मला माहीत नाही, तर ते निघून जातं त्याच्यामुळे. आणि खाली कसं ते लाकडी असल्यामुळे त्याच्यावर पाणी वगैरे एवढं असं मारता येत नाही, तर मग असंच ओल्या फडक्याने कधीतरी पुसून घ्यायचं. आणि नाही तर मग एरवी तर मी यानेच पुसत असते कॉलिननी, पण कॉलिन बी शक्यतो एवढं चांगलं नाही, म्हणजे फर्निचरचा कलर त्याने फेंट होतो, त्याच्यामुळे कॉलिन पण शक्यतो वापरायचं नाही, कधीतरीच मी वापरते. खूपच खराब झालं, डाग वगैरे निघत नसतील तर त्यावेळेस मी वापरत असते. तर चला आता हे सगळं माझं पुसून होतं आहे आणि त्याच्यानंतर मग आतले जे साईडचे आहेत ना खालची ट्रॉलीच्या खालची जागा, तर ती पुसून घ्यायची. एवढं काय माझं खराब नव्हतं बरं का, कारण मी सारखं पुसत असते त्याच्यामुळे एवढं काय खराब नव्हतं माझं. पण कसं झुरळ वगैरे होतात आणि थोडीशी अशी डीप cleaning केली ना तर मग घरात पण आपल्याला प्रसन्न वाटतं आणि मला तर खूप छान वाटतं जर अशी आपण इतकी व्यवस्थित cleaning करून घेतली ना तर मनाला अगदी प्रसन्न वाटतं. आणि त्याच्यामुळे मी नेहमी अशी cleaning करत असते. आणि मला आहे ना ॲक्च्युली तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे मला घर स्वच्छ ठेवायला खूप आवडतं आणि घरात असं म्हणजे सगळ्या वस्तू जागच्या जागी, घर असं टापटीप ठेवायला मला खूप आवडतं. त्याच्यामुळे माझं तर म्हणजे बरेच सात आठ वर्ष तर आम्ही भाड्याच्याच घरात होतो, पण कधीच माझी अशी तक्रार आली नाही कोणत्याच घरमालकाची का ही बाई घर लई खराब करते किंवा ही खूप म्हणजे घना घर असं स्वच्छ ठेवत नाही. कधीच अशी कुणाचीच तक्रार आली नाही. मला आहे ना खूप म्हणजे भाड्याचं असो किंवा स्वतःचं असो, पहिले तर भाड्याचंच होतं पण तरी पण मी नीटनेटकं व्यवस्थित करत होते. आता तर माझं स्वतःचं आहे आणि स्वतःचं घर असणं ही किती मोठी गोष्ट आहे. आणि म्हणजे स्वतःचं घर असणं किंवा स्वतःचं जे काही घर असताना छोटं असो किंवा मोठं असो त्यात किती आनंद भेटतो. म्हणजे ते स्वप्न काही वेगळंच असतं आयुष्यात आपल्याला. म्हणजे काही असो का नसो पण आपलं जे हक्काचं घर आहे ना ते नक्की असायला हवं. आणि मी खूप नशिबाने माझ्याकडे ते थोडं उशिरा का होईना पण माझं पण ते स्वप्न पूर्ण झालं. तर चला मग, खूप दिवसाचं चाललं होतं माझं की घर घर घर, तर एकदाचं घर झालं आता. आता काही टेन्शन नाही राहिलं. आणि स्वतःचं घर म्हणलं की जी फिलिंग असते ना ती वेगळीच असती. तुम्हा तुम्ही सगळ्यांना पण अनुभवला असेल, तुम्ही पण सगळ्या ताईंनी. तर प्लीज मला कमेंट करून सांगा तुम्हाला जर माझ्या माझ्यासारखंच असं वाटत असेल तर. चला मग आता, आणि हे खालचं क्लीन करायचं आहे ना, हे पण थोडंसं खूप डिफिकल्टच जातं बरं का, कारण त्याला आहे ना असे धार वगैरे असते थोडीशी अशी, तर मग ते असं हात व्यवस्थित घालून वगैरे पुसणं थोडंसं कठीण जातं ते. तर त्याच्यानंतर मग मी के गॅसची टाकी पण व्यवस्थित पुसून घेतली होती. आणि नंतर साईडला हे जे दोन कप्पे राहिले तर तेवढेच राहिलेत क्लीन करायचे. त्याच्यानंतर फरशी वगैरे पुसायची आणि kitchen ची स्टाईल वगैरे ते किचन ओटा वगैरे तर आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं आहे क्लीन करताना. आणि खूप मोठा व्हिडिओ झाला असता, त्याच्यामुळे मग मी एकाच व्हिडिओत सगळं दाखवलं नाही. आणि ह्यावेळेस मी असं ठरवलं होतं की तुम्हाला पूर्ण डीपमध्ये दाखवायचं, त्याच्यामुळे मग मी पूर्ण व्हिडिओ केला होता. पण ॲक्च्युली असं झालं ना, भरपूर मोठे व्हिडिओ व्हायला लागले, त्याच्यामुळे मग मी कट सॉरी दोन तीन पार्ट बनवले. तर आज आजचा जो हा पार्ट आहे ना, हा थर्ड पार्ट आहे kitchen cleaning चाच. आणि जो kitchen चं रॅक होतं ना आपल्या डब्याचं, तर ते झालं होतं माझं आधीच क्लीन करून, तर ते तो मी वेगळाच व्हिडिओ टाकला. आणि हा फक्त kitchen cleaning चे एक दोन तीन असे पार्ट आहेत. तर काय झालं ना, ही जाळी मागच्या वेळेस माझ्याकडून ज्यावेळेस मी kitchen ट्रॉल्या क्लीन क्लीन केल्या होत्या ना, तर ही जाळी थोडीशी अशी उलटी बसवण्यात आली होती माझ्याकडून, त्याच्यामुळे ह्यावेळेस ती निघानाच. तर आता कधीतरी जो फर्निचरवाला दादा आहे ना त्याला बोलून मग त्याच्याकडून ती व्यवस्थित काढून घ्यावा लागल. तर ती पण मी तिथल्या तिथंच पुसून घेतली. मग मी म्हणजे खूप प्रयत्न केला पण ती काही निघतच नव्हती. मग म्हटलं नको उगाच तुटून वगैरे जायची, तर आपण खरं म्हणजे कसं खराब झाली ना तेवढ्या महागा मोलाच्या वस्तू करायच्या आणि त्या खराब झाल्या ना तर मग कसं तरी वाटतं. त्याच्यामुळे म्हटलं नको तिला बळजबरीने काढायला, त्याच्यामुळे मी तशीच ठेवली. आणि तो तो दादा आमच्या गावाकडचाच आहे, तर त्याला म्हटलं एका दिवशी बोलावता येईन आणि मग त्याच्याकडून काढून घेता येईन. तर त्याच्यानंतर मग खालच्या साईडनी पण मला पुसायला थोडंसं जड गेलं त्याच्या खाली, कारण वरून जर खाली बसलं ना पलीकडच्या ज्या त्या ट्रॉलीच्या खाली तर मग व्यवस्थित पुसता येतं, पण इकडून असं तिकडं हात घालायला थोडंसं जडच जात होतं. पण पुसावं तर लागन, कारण तो पण एकदम असा कडीचा कोपऱ्याचा कप्पा आहे, त्याच्यामुळे मग तिथं पण जास्त जाळी वगैरे होतात. तर ह्याच ह्याच ज्या कप्प्यात आहे ना थोड्याशा जाळ्या झालत्या, नाही तर दुसऱ्या कोणत्याच कप्प्यात जाळ्या वगैरे नव्हत्या. तर इथं कसं हे पूर्ण असं झाकून राहतं आणि एका कडेला देणं ते, त्याच्यामुळे तिथं थोड्याशा जाळ्या झालत्या. तर त्या पण सगळ्या व्यवस्थित मी पुसून घेतल्या, दोनदा तीनदा कापड बदलून आणि पाणी वगैरे कापड एकदा दोनदा पिळून पुसून घेतल्या छान अशा. तर प्लीज ताईंनो, तुम्हा सर्वांना रिक्वेस्ट आहे की तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील आणि काहीतरी तुम्हाला म्हणजे माझ्या व्हिडिओतून असं बघायला किंवा काहीतरी माहिती वगैरे अशी मिळत असेल तर प्लीज सगळ्या ताईंना माझी विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो तो म्हणून. तर इथं दोन्ही बी मी कप्पे ना व्यवस्थित क्लीन करून घेतले. त्याच्यानंतर मग खालची फरशी वगैरे पुसायची होती. तर आणि हे जे ट्रॉलीचे जे पट्ट्या असतात ना साईडच्या, तर त्या पण निघतात बरं का, पण कसं त्या जर काढल्या ना तर आपल्याला एवढं व्यवस्थित बसवता येत नाही, कारण एवढी मला अजून एवढी त्याची माहिती पण नाही आहे, कारण आत्ताच बनवलं आहे ना फर्निचर, त्याच्यामुळे. तर मी विचारलं पण नाही त्या दादाला असं काही म्हणून. तर त्याच्यानंतर मग सगळं माझं ते पुसून वगैरे झालं आणि खालचं पुसायचं होतं, त्याच्यामुळे जो kitchen वाट्याखाली जे सगळं सामान ठेवलं होतं ना मी ते ते सगळं वर उचलून ठेवलं आणि तुम्हाला एवढं डीपमध्ये नाही दाखवलं मी. तर भरपूर होतं खाली सगळा पसारा, तर तो सगळा वरती ठेवून दिला. आणि त्याच्यानंतर मग फरशी वगैरे पुसून घेतली एका कोपऱ्याची आणि त्या साईडला आहे ना ट्रॉल्या वगैरे आणून ठेवल्या. तर त्याच्यानंतर मला ट्रॉल्यातलं म्हणजे कसं पूर्ण ट्रॉल्या पण लावायच्या होत्या आणि ट्रॉलीतले भांडे वगैरे सगळे लावायचे होते, कारण संध्याकाळचा स्वयंपाक पण बनवायचा होता. आणि दोन चार चार जाळ्या भरून मी अशा ठेवल्या होत्या भांड्याच्या की मला एकसुद्धा भांडं सापडत नव्हतं. त्याच्यामुळे मला हे पण लावणं लगेच गरजेचं आहे. तर आता थोडासा उशीर पण झाला आहे, मला शाश्वतीला पण आणायला जायचं आहे. तर आता पटकन फरशी, तर चला पटकन पुसून घेते मग. चला मग बाय.